बाळा, आजपासून, आत्तापासून तुझ्या सर्व चिंतेचा, काळजीचा शेवट करण्यासाठीच मी हा अद्भुत संदेश तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तू कसा काळजीमुक्त होशील याचे उत्तर तुला मिळणार आहे. तेव्हा आमची अशी आज्ञा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावास. होय बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही जास्त काळजीमध्ये असता, चिंतेमध्ये असता, तेव्हा तुमच्यासमोर काही चांगल्या संधी चालून येतात, काही चांगले संकेतही तुम्हाला मिळत असतात. पण तुमच्या ज्या काही चिंतेपुढे, काळजीपुढे तुम्हाला या सर्व गोष्टी दिसेनाशा होतात. म्हणून बाळा, आता चिंता पुरे. चिंता ही तुम्ही कितीही केली तरी आतून तुम्हाला पोखरत असते. कुठल्याच गोष्टीचे अति दुःख करत बसू नये, काळजी करत बसू नये. मी तुम्हाला हे सुंदर आयुष्य दिले आहे बाळांनो, ते काळजी करण्यासाठी नव्हे, तर जो काही तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षण येईल, प्रत्येक दिवस येईल, त्यामध्ये सुख शोधण्यासाठी, आनंद शोधण्यासाठी हे सुंदर जीवन मी तुम्हाला दिलं आहे. या काळजीपुढे, या संकटापुढे आता मी आहे. तेव्हा आजपासून, आत्तापासून या चिंतेला, काळजीला ठणकावून सांग की माझी स्वामी आहेत आता माझ्याबरोबर. विश्वास असल्यास होय स्वामी महाराज असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो. फक्त तुम्ही देवावर भरवसा ठेवला पाहिजे. हा भरवसा तुमचा देवावर असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा. बाळा, ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, अरे त्याचप्रमाणे माणसाचे नशीब सुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. तुमचे विचार, तुमचे कर्म जर चांगले असतील तर नक्कीच चांगली वेळ यायला जास्त वेळ नाही लागणार. देव त्यांचे पण ऐकतो जो कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे असतं, तर देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं असतं, आपल्या भल्याचं असतं.
सहमती दर्शवा तुमची, होय स्वामी आई, मी तुझंच लेकरू आहे असे टाईप करून. बाळा, दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळं देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार हा खावा लागतो. देवाला जे पाहिजे असते तेच होते. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली जाते. माझ्या प्रिय बाळा, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार तुम्ही करू नका, कारण ही तीच धूर्त आणि कपटी लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आणि उत्तम आहात. त्यासाठी हार मानू नका, धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. ह्या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करून हा संदेश तुम्ही 4 जणांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. बाळा, अरे कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढंच करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट आपल्याला मिळत असते. तू कर्म चांगले कर, यशाची चिंता तू करू नकोस. तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला हरू देणार नाही बाळा. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच तुम्ही सुधारू शकता. झाल्या गेल्या गोष्टी विसरून जा, येणारा काळ आनंदाने तुम्ही जगा. पैसे नेहमी एकच गोष्ट सांगते, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेल. बाळा, आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी जीवन जग, त्यासाठी ह्या काही गोष्टी तू पाळणं बंद कर. दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा तू करू नकोस, तुलाच त्रास होईल. सगळ्यांना खुश करणं तू सोडून दे. स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी तू लेखू नको, भूतकाळात जगणं तू सोडून दे. ह्या गोष्टी जर का तू सोडून दिल्या तर नक्कीच तुझ्या आयुष्यात आनंद येईल. आणि हो बाळा, अरे तुझी पाठ नेहमी मजबूत ठेव, कारण धोका आणि शाबासकी नेहमी पाठीवरच मिळत असते.
बऱ्याच वेळा मनात येतं की हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं बाकी आहे. स्वतःचा आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल तुम्हाला. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. कितीही असलं तरी तुम्ही खोट्याची साथ देऊ नका. आज जरी तुम्हाला त्रास होत असलं तरी भविष्यात खरं ते खरंच राहतं. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देते. त्यामुळे वेळेला महत्त्व द्या. कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण सोडून जातात. बाळा, चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे. डोळे बंद करा, श्वास मोठा घ्या आणि एकच मंत्र म्हणा की खड्ड्यात गेली दुनिया, मला चिंता नाही कशाची, पर्वा नाही कशाची, कारण या ब्रह्मांड नायकाची शक्ती माझ्या पाठीशी आहे, तर मी घाबरू कशाला. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्रह्मांड नायक असे टाईप करा. हा संदेश 4 जणांना शेअर करा. कोणी काहीही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र हा आटवू शकत नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये 1% जरी बदल झाला तरी माझ्या ह्या व्हिडिओचं सार्थक झालं. धन्यवाद.